नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी धक्कादायक बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना मुदतपूर्व निवृत्ती कायद्याची कडक अंमलबजावणी अशी मोठी धक्कादायक बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासन सेवेतील अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता राज्य शासनाकडून कडक कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या सेवा नियमानुसार जनतेच्या हिताचा विचार करता मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यात येत नव्हते. परंतु आता राज्य शासनाकडून कठोर कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना घरचा आहेर मिळणार आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा नियम नेमका काय आहे पहा मित्रांनो. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 नियम 10(4 आणि नियम 65 नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वयाच्या 50-55 वर्षानंतर अथवा सेवेच्या 30 वर्षानंतर कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार जे कर्मचारी कार्यक्षम असतील अशाच कर्मचाऱ्यांना सेवा पुढे चालू ठेवण्यात येतील, तर अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या सेवा खंडित करण्यात येतात, म्हणजेच मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येतात. शासन सेवेत अकार्यक्षम असतील अशा कर्मचाऱ्यांमुळे रोज सेवा बजावत असताना कामामध्ये व्यत्यय, कमीपणा येऊ नये याकरता राज्य शासनाच्या नियमानुसार कठोररित्या पालन करणे आवश्यक असल्याचे माजी प्रशासकीय अधिकारी श्री NP मित्रयोत्री यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.